परमेश्वरांनी आपला इथं पांढुराव्या पाऊस पडला परंतु पाऊस पडला म्हणून मी काही थोडंफार काही वाचते असेल पाऊस चांगला पडलेला असेल परंतु याच्या संदर्भामध्ये आम्ही वर्ग काही प्रेशर होऊन हावेरी तालुक्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये वर्ण काही गडबड होणार नाही त्यांनाही मिळेल त्यांच्या हाताच पण त्या वेळी आम्हालाही मिळेल आमच्या इंदापूरच्या हक्काचं आमच्या खडक पद्धतीने तुम्हाला आठवत असेल खडक तर पाणी त्या सरसरकटला काढलेलं होतं साखर वाढली परंतु मापामुळे आठवत आहे पण तू कुठे आता पाणीच नाही इकडंच पाणी मिळेल सणसरकटला कधी पाणी म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढले आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी बॅरेंजेस करतो आणि केटी वेळीच रुपांतर कार्यालय मध्ये हे महाराष्ट्रात केलेले आहे मी आता बीडचा पालकमंत्री तिथेही केलेलं आहे मांजराला लातूर मध्ये केलेलं आहे गोदावरीला नाथसागर पासून बाबी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेले आहे तापी नदीवर केलेलं आहे त्या नद्या मोठ्या आहेत तिथ बॅरेज करायचं म्हटलं तर दोन दोन टीएमसी पाणी अडतं अडीच अडीच टीएमसी खडक असलेलं पाणी अडतं आपली नदी उथळ आहे आपल्या इथं एवढं पाणी अडणार नाही पण केटीव पेक्षा कितीतरी पटीने जास्त पाणी तिचा आहे तयारी बद्दल आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ कारण अजित पवारांना लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो नियम करतो त्यावेळेस याही गोष्टीच पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीचं केलं

मी एखाद्या सांगितलं खासदार करतो तर करतो मी एखाद्या सांगितलं ह्याचा काटा काढतो तर मी एखाद्या सांगितलं याला पाडतो तर पाडतो पाडतोय नाही त्याच्यामुळे मी तुमच्या कामात कामा घातलंय काळजी करू माझा उघडा डोळे बघा नीट